गॅस सिलेंडरच्या माध्यमातून एक प्रकारे स्फोटकच आपण घरात ठेवतो. त्यामुळे वर्षातून एकदा गॅस जोडणीची तपासणी करणं आवश्यक असतं. पण शुल्क आकारलं जात असल्यामुळे अनेकदा आपण तपासणी करणं टाळतो. परिणामी मोठ्या संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. सिलेंडरच्या स्फोटाची एक घटना घडल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. पण यामध्ये महिलेनं जीवाची बाजी लावत दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली. बघूया.
ही दृश्य बघून तुमच्या अंगाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. गॅस सिलेंडरमधून गळती होणं किती घातक असतं हे तुम्ही बघू शकता. गॅस गळती होत असल्याचं लक्षात येताच महिलेनं सिलेंडर किचनमधून बाहेर नेण्याचा प्रयत्न केला. मात्र गॅस इतक्या वेगानं गळत होता की पाईप अक्षरशः उडत होता. गॅसच्या फवाऱ्यांमुळे हतबल झालेल्या महिलेनं सिलेंडर हॉलमध्येच सोडून पळ काढला. अखेर गॅस गळती थांबताच संबंधित महिलेसह कुटुंबातील सदस्य घरात परतले. गॅस सिलेंडर बाहेर नेण्याचा प्रयत्न करताच किचनमधून आगीच्या ज्वालांचा लोट उसळला अन भीषण स्फोट झाला. या स्फोटानंतर अख्ख्या घरात आगीचे लोळ उठले. संबंधित महिलेसह पुरुष तात्काळ घराबाहेर धाव घेतल्यानं थोडक्यात बचावलेत. दरम्यान अशा प्रकारची घटना घडल्यास काय खबरदारी घ्यायला हवी हे बघूयात. घरातील लाईट्स ऑन ऑफ करू नका. दरवाजे खिडक्या बंद असतील तर त्या उघडा. लाइटर, काडेपेटी किंवा उदबत्ती लावू नका. सिलेंडरला आग लागली असेल तर तो ओल्या कपड्यानं झाका. तातडीनं 1906 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा.
तो रात में जब भी आपका चूल्हा काम हो चुका है, खाना बनाना हो चुका है, तो रात में गैस का रेगुलेटर ऑफ करके सोया करें. अगर आपका लीकेज हो गया है तो आपातकालीन नंबर 1906 पे कांटेक्ट करना है, तो आपके पास मैकेनिक इमरजेंसी में आएगा. अगर गैस में घर में लीकेज हो गया है तो आपके खिड़की दरवाजे खोल देना चाहिए और जो बटन अगर चालू है इलेक्ट्रिक का वो चालू रहने देना चाहिए, जिससे आप बच सकते हैं.
सगळ्याच घरातील स्वयंपाकघरात जेवण शिजवण्यासाठी गॅस सिलेंडरचा वापर केला जातो. पण स्वयंपाकासाठी गॅस सिलेंडर वापरताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. अनेकदा छोट्या मोठ्या हलगर्जीपणामुळे लोकांच्या घरात गॅस सिलेंडरमुळे अपघात झालेत. गॅस सिलेंडरमुळे होणारे स्फोट आणि आग लागण्याचं अपघातांचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे गॅस गळती. म्हणूनच तुम्ही जेव्हा गॅस सिलेंडर वापरत असाल तेव्हा गॅस गळती कुठून होतेय का हे अधूनमधून तपासत राहा, जेणेकरून मोठी दुर्घटना होणं टाळता येईल. Bureau report, Pudhari news.